महाराष्ट्रातील वातावरण कल ज्या प्रकारे होता ते पाहता हा लोकशाहीचा कौल वाटत नाही. हा मान्य कसा करावा हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेलाही पडला असेल. विधानसभा निवडणुकीत महायुतीने राज्यात जोरदार मुसंडी मारत 217 जागावर आघाडी घेतली आहे, तर महाविकास आघाडीचे 50 उमेदवार आघाडीवर आहेत. या निकालावर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी नाराजी व्यक्त केली. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. राऊत यांनी ट्विटरवर आपली नाराजी जाहीर केली आहे. राऊत म्हणाले, मतपत्रिकेद्वारे पुन्हा निवडणुका घ्या, महाराष्ट्राचा निकाल हा जनमताचा कौल नाही असं त्यांनी म्हटलंय. असा निकाल लागूच शकत नाही असंही ते म्हणाले. मुंबईत प्रसार माध्यमाशी संवाद साधताना राऊत म्हणाले, जो निकाल दिसत आहे त्यावर माझ्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला, तो म्हणजे काहीतरी गडबड आहे. एकनाथ शिंदे यांना 56 जागा कोणत्या भरवशावर मिळत आहे? अजित पवारांना 40च्या वर जागा मिळत आहे. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शाह यांनी असे काय दिवे लावले आहेत की त्यांना 120च्या वर जागा मिळत आहे? ते पुढे म्हणाले, महाराष्ट्रातील वातावरण कल ज्या प्रकारे होता ते पाहता हा लोकशाहीचा कौल वाटत नाही. हा मान्य कसा करावा असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेलाही पडला असेल. शरद पवारांनी महाराष्ट्रात तुफान उभं केलं होतं, त्यांना तुम्ही 10 जागा देण्यासही तयार नाही. नेमकी अशी काय गडबड महाराष्ट्रात आहे? हा निकाल जनतेचा कौल आहे हे मानण्यास आम्ही तयार नाही, असंही संजय राऊतांनी स्पष्टपणे सांगितलं.